की गट हेल्थ म्हणजे नेमकं काय?
तर गट म्हणजे अख्खी डायजेस्टिव्ह सिस्टम जी आपली असते ते. जे स्टमक, इंटेस्टाईन हे सगळं त्याच्यामध्ये कव्हर अप होतं. म्हणजे स्टार्ट्स फ्रॉम the mouth आणि right up to the large intestine. आपल्या लार्ज इंटेस्टाईनमध्ये millions and trillions of bacteria असतात, जे अ, आपल्या बॉडीमध्ये खूप सारे ॲक्टिव्हिटीज परफॉर्म करत असतात.
चहा किंवा कॉफीने सुद्धा गट हेल्थवरती इम्पॅक्ट होत असतो का?
चहा कॉफीनी अ, आपलं गट लायनिंग अफेक्ट व्हायला लागतं. तर जेव्हा तुम्ही कॉन्स्टंटली उकळलेला चहा किंवा स्ट्रॉंग कॉफी घेता, तेव्हा हे गट लायनिंग अफेक्ट व्हायला लागतं.
तुम्ही तेल बदलत राहा.
हं.
जे तेल तुम्ही वापरताय ते आत्ता वापरत असाल तर ते पुढं नका वापरू, दुसरं घ्या.
हं, हं, हं.
तर असं करणं खरंच गरजेचं आहे का?
म्हणजे जे आपण पिझ्झाज, बर्गर जे मैद्याचे बनवलेले जे पदार्थ आहेत, extremely bad for the gut health.
रोटी. हा विरुद्ध आहार खरंच गट हेल्थवरती इम्पॅक्ट करतो का?
हं.
आणि विरुद्ध आहार काय आहे नेमका?